देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्देशानंतर संपूर्ण देशात हर घर तिरंगा उपक्रम राबवण्यात येत आहे. मात्र या उपक्रमावर काँग्रेसचे शहराध्यक्ष आमदार विकास ठाकरे यांनी टीका केली आहे. यासोबतच भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष बंटी कुकडे या अभियानाला घेऊन काय म्हणाले ते पाहूया.
मला वाटते की हर घर तिरंगा कॅम्पेन हा देशवासियांना तर तिरंग्याचा स्वाभिमान आहे, परंतु या नागपूर शहरामध्ये हर घर फवारणी केली तर डेंग्यू आणि चिकनगुनिया जो नागपूरवासियांना लागलेला आहे आणि ज्याच्यामुळे जनता त्रस्त आहे, हे जर केलं तर मला वाटते नागपूर शहरातील लोकांचं जीवन सुरक्षित राहील.
घर घर तिरंगा जे आहे हे अभियान नसून एक स्वयंपूर्त अभियान आहे. जे जनतेने स्वतः माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आवाहन केलं आहे की जनतेने हा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आहे, पंच्याहत्तर वर्षात देशाला स्वातंत्र्याला पूर्ण होते आहेत आणि त्यामध्ये जनतेने स्वयंस्फूर्त होऊन आपल्या घरावरही तिरंगा लावला पाहिजे. भारतीय जनता पक्षाने त्याच्यात सहभाग घेतला आहे, नागपूर महानगर त्याच्यात सहभागी झालेला आहे. त्यामध्ये आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून सहा आमचे भारतीय जनता युवा मोर्चाचे सहाही विधानसभा क्षेत्रामध्ये तिरंगा यात्रा आहे. आमचा भारतीय जनता पक्षाचा तर स्वतःच झेंडावंदनाचा कार्यक्रम पक्ष कार्यालयामध्ये सकाळी होतोच, त्यामध्ये नितीनजी, देवेंद्रजी, बावनकुळे साहेब यांची सर्वांची उपस्थिती असते. आणि माननीय पंतप्रधानांनी जे आवाहन केलं आहे की घर घर तिरंगा आपल्या देशाचं प्रतीक, आपल्या स्वाभिमानाचं प्रतीक, हे आपण लावावं. सर, देश आणि त्याच्यानंतर फवारणी हा एक वेगळा विषय आहे.
काय म्हणाले यांच्या बाबत?
ज्यावेळेस नागपुरावर आपत्ती येते तेव्हा हेच काँग्रेसचे नेते घरात बसलेले असतात. आपण आता मागचा पाऊस बघितला असेल, त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक नगरसेवक, माजी नगरसेवक, पक्षाचे आमचे सर्व नेते, आमदार हे सर्व रस्त्यावर होते. त्याच्या मागच्या वर्षी जेव्हा सप्टेंबर महिन्यात पाऊस आला होता महालक्ष्मींच्या वेळेस, तेव्हाही माननीय स्वतः नितीनजी दिल्लीवरून नागपुरात आले होते, नागपुरातून स्वतः बघितली केली. आज प्रशासक आहे, पण आमच्या सर्व नगरसेवकांनी, भारतीय जनता पक्षाने सर्वांना सूचना दिल्या आहे, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहे की घर घर फवारणी झाली पाहिजे आणि फवारणी होऊन चिकनगुनिया आणि त्या मच्छरांची, त्या पाण्याची टेस्ट सुद्धा केली पाहिजे. इव्हन आता महान आमच्या सूचनेवर, जे भारतीय जनता पक्षाच्या शहर अध्यक्षाच्या सूचनेवर, माझ्या पत्रावर आता जे खुले भूखंड आहेत, ज्यांनी फक्त प्लॉट घेऊन ठेवले आहे आणि तिथे पाणी साचते आहे आणि त्या पाणी साचल्यानंतर मच्छर होतात आणि लोकांमध्ये रोगराई निर्माण होते आहे, जनतेमध्ये रोगराई निर्माण होते आहे, त्यांच्यावरही आम्ही कारवाई करायला लावलेली आहे. आमचा नगरसेवक, माजी नगरसेवक हा सक्रिय आहे, पण ज्यांनी हे स्टेटमेंट दिलं असेल घर घर फवारणी, त्यांचे नगरसेवक कुठे आहेत, त्यांचे नेते कुठे आहेत, यांचा जरा त्यांनी स्वतः विचार करावा, त्यांनी स्वतः अवलोकन करावा.